Hello guys, कसे आहात? मजेत ना? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो आहोत आज गणपती बघायला, मुंबईचे गणपती बघायला चाललो आहे आम्ही. तर मी, माझे मिस्टर आणि दीदी आम्ही तिघंच चाललो. आम्ही कोणते कोणते गणपती बघतोय, कुठले कुठले गणपती बघतोय हे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच पुढे. तर चला, हे बघा आमच्या इकडे किती मस्त लाइटिंग केली आहे इकडे.
आणि काही आमचा आवडत
आणि पुढे गणपती बाप्पा पण चाललाय, 7 दिवसाचे गणपती चाललेत. मस्त लाइटिंग वाटते इकडे. बघा गणपती बाप्पा सगळे निघालेत. बघा आम्ही एक्सकलेटरवरती आहे.
हाय गाईज, आता आम्ही कुर्ल्याला आलोय. आणि तुला काय बोलायचंय?
हॅलो गाईज, आम्ही आता उतरलोय कुर्ला स्टेशनला आणि इथून पुढे आम्ही चाललोय, एक गणपती आहे तो बघायला.
ये गणपती बघायला जायचं. बाय.
हे मंडळ आहे, इकडचा गणपती आम्हाला बघायचा आहे. एवढं शोधून आम्हाला आत्ता मिळाला, खूप वेळ शोधून आम्हाला तर फायनली भेटलंय मंडळ. आम्ही चाललोय. बघा फायनली भेटलंय आम्हाला. ही लाईन लागले आणि आम्ही पास घेतलाय जायला आतमध्ये.
खूप मोठी लाईन.
डायरेक्ट आम्ही पास घेतलाय जायला आतमध्ये.
दोन घेतलेत माझे नाही.
दीदीला आम्ही फ्रीमध्ये नेणार आहे आणि आमच्या दोघांना पास घेतलाय. आम्ही थांबलोय लाईनीमध्ये, लाईनमध्ये थांबलोय आम्ही. पुढे पण लाईन आहे, पाससाठी पण लाईन आहे,
एक नॉर्मल लाईन आहे, एक 5 लाईन आहे, दोन दोन.
पाससाठी पण लाईन लावली. आम्ही हा गणपती रील्स बघून आलेलो, रील्स बघून आलो इकडे. हे बघा इकडे जसं हॉरर डेकोरेशन केलंय, आतमध्ये पूर्ण हॉरर डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा एकदम हॉरर आहे. तुंबड सिनेमाचं डेकोरेशन केलेलं आहे इकडे.
आगे सीढ़ी आराम से.
हां, हे बघा हॉरर आहे,
नाही,
आतमध्ये हॉरर.
दीदीला इकडे दे, दीदीला इकडे दे.
हे बघा, काय माहिती नाही पण भीती खूप वाटतेय आतमध्ये जायला.
चला.
अयो, अहो पुन्हा अंधार आहे. अहो कळणार नाही.
चल चल चल, काय नाही, चल. अरे
काही नाही. आई शपथ. ओ थांब ना. अरे नाही, अहो थांबा, ओ ओ भाऊ थांबा.
घाबरू नका.
अरे अरे तो व्हिडिओ काढ ना माझे.
कसं काढू ते?
अरे बापरे, खूप घाबरले मी त्यांना बघून. हे बघा कसे बसलेत. बाय.
बाय करते त्यांना, पुढच्या वर्षी भेटूया. अहो थांबा, अरे या ना इथं. अहो. ओ, हे बघा, हे बघा कसे बसले, आम्ही खूप घाबरले. हे बघा.
अरे काय ह्यो गेला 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 गेला.
अहो, हे ओ थांबा, वाकून बघते.
चला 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 चला. अरे काय ना, चला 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 चला.
ओ थांबा,
चल, चल, चल.
ओ थांबा. खूप मजा आली पण आतमध्ये घाबरलो पण. फायनली गणपती बाप्पा दिसले आणि इथे आरती पण चालू आहे बाप्पाची. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे बाप्पाची. आम्ही गणपती इकडचा घाबरलो आम्ही दोघी पण, दीदी पण खूप घाबरली. <laughs> दीदीची मजा आली खूप. दीदी खूप घाबरली होती, खूप हॉरर होता तो सीन. चला पुढे भेटूया. आम्ही चाललोय आता चिंचपोकळीला, चिंचपोकळीचा चिंतामणी बघायला. तुम्ही पण बघा आमच्यासोबत. चला पुढे. दीदी बघा काय बोलते, दीदी हसतीये. आणि मिस्टर बघा. रात्रीची पण ट्रेनमध्ये खूप गर्दी आहे, है ना? सगळेजण गणपती बघायला वगैरे चालले.
गाईज, तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.
जोरात बोलताना ऐकायला नाही येणार. आता आम्ही आलोय करी रोडचा कैवारी बघायला. जाऊया आतमध्ये, बघूया बाप्पांना, बघूया आपण कसे दिसतात. हे बघा बाहेर थांबलेत माझी वाट बघत. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. हे बघा आतमध्ये डेकोरेशन पण खूप छान केलंय, मस्त आहे.
आता आपण बघायचं.
वाव, काय लुक आहे. डेकोरेशन पण किती छान वाटतंय. बाप्पा बघा कसा बसलाय मस्त. बघा किती छान वाटतोय बाप्पा. चला दर्शन घेऊया बाप्पाचं. छोटा बाप्पा आणि ते मोठा बाप्पा बसलाय. दीदी बघा खूप थकली आहे. दीदी दीदी खूप थकली आहे. ती तिच्या अण्णाला बोलते उचलून घ्यायला. ती तिच्या अण्णाला बोलते उचलून घ्यायला.
नाही.
आम्ही चाललोय लालबागला, पण आम्ही आतमध्ये नाही जाणार आहे, बाहेरूनच आम्ही दर्शन घेणार आहे, कारण खूप मोठी लाईन आहे आणि रात्रीचे वाजले 11:30. आपण बाहेरूनच दर्शन घेऊया बाप्पांचं. चला, 11:30 वाजता पण बघू शकता तुम्ही केवढी क्राऊड आहे इथे, पण गर्दी बघा. बघू शकता गणेश गल्लीच्या राजाचं एंट्री गेट आहे. जाऊया आपण आतमध्ये, बघूया. घेऊन आम्ही चाललोय आतमध्ये. बघा किती मस्त वाटतं इकडे, लाइटिंग किती छान वाटतात बघा. चला आतमध्ये जाऊया. बघा,
फोटो निकाले क्या?
हे बघा लालबागच्या गणेश गल्लीचा राजा. इथे स्टॉल पण लागलेत खायचे वगैरे, स्टॉल वगैरे पण लागले. काय करायचं?
आणि तिथे स्टॉल का लावलेत?
स्टॉल पण लागले. हे बघा हिरामणीचा राजा. चला आतमध्ये जाऊन बघूया बाप्पाला.
अरे सोडतात वाटत सारिका, मागणं सोडत होते.
हे बघा लालबागच्या राजाचं प्रवेशद्वार बघा किती भारी आहे. आपण बाहेरून दर्शन घ्यायचंय कारण खूप गर्दी आहे. बघा बघू शकता गर्दी तुम्ही. टायगर श्रॉफ येऊन गेलाय आता इकडे, त्याच्या मागे या पोलिसांच्या गाड्या, फुल प्रोटेक्शन आहे त्यांना. लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला आला होता. जोरात बोल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. चला आता टायगर श्रॉफ येऊन गेलाय रात्रीचे 12:30 वाजता.
तुमचा व्हिडिओ फोटो काढू का असा? अरे तुमच्या दोघांचा
हे बघा काळा चौकीचा महागणपती. चला आतमध्ये जाऊया आपण.
थकले ते दोघं खूप चालून चालून. चाललोय आम्ही आता काळा चौकीच्या महागणपतीला. चला आतमध्ये जाऊया.
हे चप्पल काढेल.
काळ्या चौकीचा महाराजा.
हा, राहू दे.
रात्रीचे वाजले 1. आम्ही आता आलोय बघा चिंतामणीचा गणपती बघायला, चिंचपोकळीचा चिंतामणी गणपती बघायला. रश बघू शकता तुम्ही, 1 वाजता पण एवढी पब्लिक आहे रोडवरती. हे बघा गेट बघा चिंचपोकळीचा चिंतामणीचा. चला आतमध्ये जाऊन बघूया बाप्पाला. रात्रीचे वाजले 1. चला आतमध्ये जाऊया आपण, बाप्पाचं दर्शन घेऊया. मोरया.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा,
जय असो.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा.
हे बघा लाईन. एक आहे मुखदर्शनाची लाईन आणि एक आहे चरण स्पर्शाची लाईन. आम्ही चाललोय मुखदर्शनच्या लाईनमध्ये. हे बघा चिंचपोकळी चरण स्पर्शासाठी लाईन बघा केवढी मोठी आहे. चरण स्पर्शाची लाईन. आणि हा बाप्पा. व्हेज फ्राय राईस आणि दीदी खाते पिझ्झा. दीदी पिझ्झा खाते. तुम्ही पण या खायला.
कमी कर, कमी कर, कमी कर, कमी कर, अरे कमी कर.
अरे चुप ना.
हा? रात्रीचे वाजले 2:15. आम्ही आता चाललोय घरी. बहुतेक गणपती आमचे बघून झालेत. आता आम्ही खूप थकलोय आणि आता आम्ही चाललोय घरी. जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.